नमस्कार, Vaishalis रेसिपीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सर्वांना आवडतील अशा झणझणीत मासवड्या बघणार आहोत. तर या ज्या मासवड्या आहेत त्या नॉनव्हेजला उत्तम असा पर्याय आहेत, कारण श्रावण महिना लागलेला आहे आणि नॉनव्हेज सर्वांनी बंद केलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. तर आता या खोबऱ्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे जे खोबरं आहे ते आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. इथे खोबरं भाजून तयार आहे, ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेले. इथे मी तीळ घेतलेले, तीळही आपल्याला भाजून घ्यायचे आणि तीळ आपल्याला जास्त काळपट करायचे नाही आहे, ते थोडेसेच आपल्याला भाजून ताटात काढून घ्यायचे आणि तीळ हे आपल्या मासवड्यांमध्ये प्रमुख आहेत. आता इथे मी लसूण घेतलेला आहे, तोही तेल टाकून व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. आता मी इथे कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो आपल्याला लालसर रंगावर तेल टाकून चांगला तळून घ्यायचा आहे. इथे कांदाही आपला भाजून तयार आहे, तर तो मी इथे काढून घेतलेला आहे. तर थोडेसे मी इथे लवंग आणि मिरी टाकून तेही भाजून घेणार आहे. लवंग आणि मिरीने छान असा झणकेबाज असा फ्लेवर आपल्या मासवड्यांना येतो. तर आता हा संपूर्ण मसाला मी इथे ताटात काढून घेतलेला आहे आणि हा सुका मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. इथे मी थोडेसे धनेही भाजून घेतलेले आहेत, ते आपण एका ताटात काढून घ्यायचे. इथे आपण जो सुका मसाला वाटला होता त्यात मी थोडंसं मीठ, हळद पावडर आणि लाल तिखट टाकून ते मिक्स करून घेणार आहे. हा जो मसाला आहे तो आपण मासवडीच्या आत भरणार आहोत. आता ग्रेव्हीसाठीचा मसाला मी इथे घेतलेला आहे, ज्यात मी तीळ, धने, फुटाणे, खोबरं, कांदा आणि थोडेसे लवंग मिरी घेऊन तेही वाटून घेतलेले आहेत. कढाईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झालं की त्यात आपण लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला, कोथिंबीर मसाला, थोडीशी धना पावडर अशा पद्धतीने संपूर्ण मसाले टाकून ते छान असे तळून घ्यायचे. नंतर आपण जो मसाला वाटलेला आहे तोही आपण यात टाकून घ्यायचा आहे आणि चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं आपल्याला यात मीठ टाकून घ्यायचं आहे. या ज्या मासवड्या आहेत त्या बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला कमेंट करूनही सांगा की तुमच्या मासवड्या कशा बनल्या. छान असा आपला मसाला इथे तळून तयार आहे. त्यात आपण तुम्हाला किती ग्रेव्ही करायची त्यानुसार तुम्ही पाणी त्यात ॲड करून घ्यायचं आहे. आता आपण मासवड्यांसाठी जे पिठलं बनवलं जातं ते बनवतो. त्यासाठी मी कढईमध्ये इथे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला जिरे, मोहरी, हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि हे संपूर्ण मसाले आपल्याला छान असे तळून घ्यायचे. नंतर मी ते बेसन पीठ घेतलेले, त्यात थोडीशी हळद टाकून घेतलेली, त्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आणि ते आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे पिठलं शिजून घ्यायचं आहे. आता हे बॅटर बनवून मी यात टाकून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे जे पिठलं आहे ते शिजून घ्यायचं आहे. चवीपुरतं आपल्याला यात थोडंसं मीठही टाकून घ्यायचं आहे आणि घट्ट होईपर्यंत आपल्याला हे छान असं शिजवत राहायचं आहे.
चवीपुरतं मीठ मी यात टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता ते कंटिन्यू ढवळून आपल्याला घट्ट होईपर्यंत ते शिजून घ्यायचं आहे. इथे आता आपलं हे पिठलं शिजून तयार आहे, तुम्ही बघू शकतात. एका पोळपटावर मी एक रुमाल घेतलेला आहे ओला करून, त्यावर आपल्याला हे पिठलं टाकून घ्यायचं आणि थोडासा पाण्याचा हात घेऊन आपल्याला याचा छान असा आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. पिठलं गरम असतं तर आपल्याला पाण्यात हात घेऊन ते व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. छान असं गोल आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि त्यात आपण जो सुका मसाला जो वाटून घेतलेला आहे तो यावर टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण पिठल्यावर आपल्याला हा मसाला व्यवस्थित पेरून घ्यायचा आहे आणि याच्या आपल्याला आता मासवड्या वळून घ्यायच्या आहेत. खूप मस्त अशा ह्या मासवड्या बनतात. पिठलं व्यवस्थित जमलं की मासवड्या मस्त जमतात. तर आता हे आपल्याला हळूहळू रोल करत वळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करत प्रेस करत आपल्याला ह्या वड्या बनवून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने मी ते प्रेस करत आहे आणि आता आपल्याला हा रुमाल हळूवारपणे पुढे पुढे खेचत अशा पद्धतीने प्रेस करून या वड्या बनवून घ्यायच्या आहे. आता रुमाल काढून आपल्याला या ज्या वड्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहे. मस्त असं आपल्याला आपण इथे बघू शकतो, छान अशा इथे या वड्या बनवून तयार आहेत. त्या आपण आता कट करून घेऊयात. इझिली ह्या ज्या वड्या आहेत त्या कट होतात. पिठलं तुम्हाला छान जमलं की तुमच्या वड्या मस्तच बनतात. तुम्ही ते बघू शकतात, मस्त वड्या बनवून तयार आहेत. इथे ग्रेव्हीही आपली तयार आहेत. आता आपण हे सर्व करून घेऊयात. वडीवर अशा पद्धतीने आपण हा रस्सा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा घेऊन मस्त आपण हे खायचं आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.